राज्यातील शेतकरी बांधवांसाठी प्रधानमंत्री पीक योजना त्वरित सुरू करावी, राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, सरपंच संतोष देशमुख व आंदोलन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर कारवाई करावी अशा विविध मागण्यांसाठी येवल्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज येवला तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनाची मुख्य मागणी एवढीच आहे की महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमध्ये जी पीक विमा एक रुपयामध्ये जी पीक विमा योजना चालू केलेली होती ती योजना शासनाने बंद केलेली आहे. ती योजना लवकरात लवकर सरकारने परत अंमलात आणावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, तसेच शेतकऱ्यांच्या मालाला भावसुद्धा योग्य देण्यात यावा, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील या शासनाने लवकरात लवकर कर्जमाफी मंजुरी द्यावी आणि सा शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
आज येवला तहसील कार्यालय येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले की राज्यभरातील संपूर्ण शेतकऱ्यांची जी बिकट अवस्था झालेली आहे याच्यासाठी राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या सरसकट शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी करावी आणि शासनाने जो एक रुपयात पीक विमा जी योजना राबवलेली होती ती पुन्हा नव्याने सुरू करण्यात यावी अशी मागणी येवला तहसील कार्यालयात आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा जो निर्घृण खून झालेला आहे, हत्या झालेली आहे, त्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा आणि त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे आम्ही तहसीलदार यांना केलेली आहे.